नमस्कार, मी गोरख दशरथ आळेकर. मी अपक्ष म्हणून अहमदनगर अहिल्यानगर दक्षिणचा उमेदवार म्हणून या ठिकाणी लोकसभा उमेदवारीला सामोरं जात आहे. माझं या निवडणुकीमध्ये तुतारी हे चिन्ह आहे. तरी आपण सर्व समाज बांधवांनी, सर्व जनतेला मी विनंती करतो की आपण माझ्यासारख्या सुशिक्षित उमेदवाराला या ठिकाणी निवडून द्यावं, की जेणेकरून आपले जे शेतीचे जे प्रश्न आहेत, पाण्याचा जो प्रश्न आहे, शेतमालाला जो बाजारभाव मिळत नाही त्याच्यावर संसदेत जाऊन आवाज उठवणारा तुमच्यातला हक्काचा माणूस त्या ठिकाणी तुम्ही संसदेत मला पाठवलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या 13 मेला सर्वांना एक विनंती आहे की एकाने घरी न राहता सर्वांनी 100% मतदान हे मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आणि 13 मेला सकाळी 7 वाजता आपल्या ज्या ठिकाणी आपलं बूथ आहे त्या बूथवर जाऊन तुतारी ही जी आपली तुतारी आहे ती प्लेन आहे, खालून 2 नंबरचं चिन्ह, पहिल्या बॅलेट पेपरवर खालून 2 नंबरचं चिन्ह हे आपलं तुतारी आहे. ते तुतारीवर आपण सगळ्यांनी तुतारीसमोर बटनावर, तुतारीसमोर जे बटन आहे त्याच्यावर बोट लावून आपलं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
आत्ता आपण पाहतोय की आपल्याला कालच चिन्ह मिळालेले आहे.
बरोबर.
तर आपण दिवस थोडे उरलेले आहेत, सर्वसामान्य मतदारांपर्यंत कसं पोहोचणार आहात आपण?
बरोबर. आता विषय असा आहे की माझं जे नाव आहे ते लिंबू उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या ग्रुपच्या माध्यमातून, लिंबू उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्या कुकडीच्या पाण्याच्या अनुषंगाने जे जे काही आंदोलन केले होते त्या अनुषंगाने माझं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित नाव असणारं नाव आहे. त्याच्यामुळं आता मी माझ्या व्हॉट्सअपला आणि माझं जे सोशल मीडिया आहे त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि माझी यंत्रणा आजपासून बऱ्यापैकी कामाला लागलेली आहे.
आपण आत्ता म्हणजे ह्याच्यामध्ये सभेचं वगैरे काही नियोजन करणार आहात का?
हे लवकरच आम्ही 2 दिवसात स्पष्ट करू, सभा आपल्याला कुठे घ्यायची, काय घ्यायची आणि त्याबाबत.
आत्ता आपण जे काही मतदारसंघामध्ये फिरताय त्या ठिकाणी मतदारांचा कौल कसा आहे किंवा मतदार आपल्याला काय बोलतात याबद्दल थोडीशी माहिती द्याल का?
प्रस्थापितांच्या विरोधात सध्या प्रत्येकजण विचार करतो की प्रस्थापिताला मतदान द्यायचं नाही आहे, कारण घराणेशाहीवर लोक आता वैतागले आहेत की बाबा आता तेच तेच माणसं कवर आपण निवडून द्यायचे. बरं, जे निवडून दिले ठीक आहे, जरा द्यायचं का होईना, पण विकासाचं काय त्याच्यात काय विकास काय झालेला हा दिसत नाही. त्याच्यामुळे विकासाचा जो अनुशेष आहे तो भरून काढायचा आहे. आणि ज्यांना जनतेने निवडून दिला आहे इथून मागं, ते कोणत्याही कामाचे, कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग नसतो आणि त्यांच्यापर्यंत संपर्क करायला 7-8 लोकांचा PNचा त्यांच्याकडे साठा असतो. त्या 7-8 लोकांना फोन करावा लागतो PNना आणि नंतर त्यांच्या संग बोलणं होतं. त्याच्यापैकी मी असं आहे की माझा 24 तास फोन चालू असतो. मला निम्म्या रातचा फोन करा, मी फोन उचलणारा माणूस आहे आणि मी सर्वसामान्यांचा एक आवाज म्हणून चाललो आहे. मला संसदेत जायचं म्हणजे मला माझी प्रॉपर्टी, मला माझ्या आयुष निवेश करण्यासाठी जायचं नाही. त्या ठिकाणी मला जायचं आहे ते जनतेच्या सेवेसाठी जायचे. जनतेचे प्रश्न जे आहेत ते त्या संसदेमध्ये मांडता आले पाहिजे म्हणून मला त्या ठिकाणी जायचं आहे. लोक म्हणजे शेतीला पाण्याची व्यवस्था कशी करता येईल, समुद्राला वाहून जाणारं पाणी ते स्टोरेज करून मोठे मोठे डॅम कसे उभा करता येतील आणि शेतीचा शाश्वत पाण्याचा प्रश्न कसा सोडता येईल, हा प्रश्न मला त्या ठिकाणी संसदेत मांडायचा जायचा आहे. ही प्रस्थापित घराणे हे प्रश्न मांडू शकत नाही. त्यांनी इथं हजारो कोटी रुपयाची इलेक्शनमध्ये खर्च करणार आहेत आणि ते हजारो कोटी रुपयाचे 10,000 कोटी रुपये वसूल कसे करायचे हे त्यांच्या डोक्यात प्लॅनिंग आहे. या ठिकाणी माझा एक रुपया खर्च नसणार आहे. एकमेव माझं ह्या जर तुम्ही जर वेबसाईटला जाऊन जर चेक केलं, माझं शपथपत्र पहा, खाली 8 गुंठे जमीन आहे मला. त्या 8 गुंठे जमिनीमध्ये माझं उदरनिर्वाह व्यवस्था चालतो. म्हणजे 8 गुंठे जमिनीवाला माणूस या ठिकाणी निवडणूक लढत आहे, म्हणजे सर्वसामान्यपैकी मी आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मला आपला एक सर्वसामान्याचा आवाज म्हणून मला लोकसभेत पाठवायची जबाबदारी ही सर्वसामान्य मतदार घेतील अशी मला अपेक्षा आहे.
आत्ताच आपण बोललात की जे प्रस्थापितांकडून विकास कोणत्याही प्रकारचा झालेला नाही. आपण संसदेत गेलात तर विकास होईल का?
100% विकास होईल. कारण मी विकास, आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आता अपक्ष म्हणून निवडून जाणार आहे. अपक्ष म्हणून निवडून गेल्यानंतर मला या ठिकाणी माझ्यासमोर पक्ष नसणार आहे, त्यामुळं मी एक विरोधातला खासदार म्हणून तिथे निवडून जाणार आहे आणि विरोधातला खासदार त्या ठिकाणी विरोधाला सुद्धा बोलायची संधी दिली जाते आणि त्या माध्यमातून मला गॅरंटी आहे की जो प्रस्थापित जे सरकार जी येईल त्या सरकारच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी माझा एक विरोधाचा आवाज दाखवीन, सर्वसामान्य जनतेचा आवाज दाखवीन, अहमदनगर दक्षिणचा अहिल्यानगरचा आवाज मी येणाऱ्या कालावधीमध्ये संसदेत घुमल्याशिवाय राहणार नाही आणि जो शाश्वत जे लोकांचे प्रश्न आहेत त्याच्यावर मी काम करण्याचा प्रयत्न करणार.
आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जे काही 5-6 दिवसापासून जे एक बॅनर झळकत होते की ओबीसींनी ओबीसींना सहकार्य करावे, परंतु प्रशासनाने जे काही सी व्हिजिलन्स नावाचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती तक्रार आल्यानंतर प्रशासनाने ते बॅनर 2 दिवसापूर्वी काढून टाकण्यात आले आणि त्याची परवानगी रद्द केली. याबद्दल आपलं मत काय?
या घटनेचा मी सुद्धा जाहीर असा निषेध करतो. प्रत्येकाला आणि ते जो बॅनर लावला होता तो बॅनर ज्यांनी लावला असेल त्यांनी त्याची रीतसर परवानगी घेतली होती. परवानगी घेतल्यानंतर त्याची जे काही त्याची जे स्टॅम्प ड्युटी असते किंवा त्याचा जो चार्ज होतो तो चार्जसुद्धा त्या ठिकाणी पेड केला असतो. शासनाचे ते पैसे जमा झाले असतात. तर शासनाने त्या आणि त्या मजकुराचा आक्षेपार्ह असा काय विषय होता? ओबीसीनी ओबीसीला मतदान करावं याच्यात वेगळं काय आहे?
सहकार्य करावं.
हां, सहकार्य करावं याच्यात वेगळं काय, त्यात अर्थ वेगळा काय निघण्याचा संबंध आहे? याच्यात कोणत्याही प्रकारचे लोकशाहीचा याला बाधा पोहोचत नाही. त्याच्यामुळं हा जो प्रकार घडलेला आहे त्याचासुद्धा मी जाहीर असा निषेध करतो.
आता आपण पाहतोय की 2 दिवसापूर्वी प्रकाश अण्णा शेंडगे जे ओबीसी बहुजन पार्टीचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्या गाडीवरती शाईफेक करण्यात आली. त्याचबरोबर त्या गाडीला चप्पलचा हार देखील घालण्यात आला आणि त्याच्यावरती एक पत्र देखील ठेवण्यात आलं होतं की तुम्ही निवडणुकीपासून दूर राहा किंवा लढू नका, अशा प्रकार अशा आशयाचं पत्र होतं ते. एक ओबीसी म्हणून किंवा एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून आपण आपली भूमिका कशी स्पष्ट कराल त्याबाबत?
या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ओबीसीचे ज्येष्ठ नेते आहेत माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, ज्यांनी आत्ताच ओबीसी बहुजन आघाडी हा पक्ष बी काढला आहे, त्यांच्यावर जो हल्ला केला आहे तो एका गटाने हल्ला केला आहे आणि हा जो गट आहे हा कायमच अशा पद्धतीने ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम हा गट करत आहे. पंकजताई मुंडेंना बी त्यांच्या प्रचार दरम्यानमध्ये त्यांना बी आडकाठी करण्याचा प्रयत्न केला, मज्जाव म्हणजे त्यांना त्यांच्यापर्यंत येण्यापासून मज्जाव केला. त्याचबरोबर छगनरावजी भुजबळ साहेब असतील, ओबीसी हृदय सम्राट छगनरावजी भुजबळ साहेब असतील, यांनासुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेस ते उमेदवारी करणार होते त्या काळात त्यांच्या नावाने तिथे त्या ठिकाणी बॅनर लावले आणि त्यांना मतदान आम्ही करणार नाहीत आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी ते गट तट चालू केले. त्याच्यामुळं भुजबळ साहेबांनीसुद्धा आपली जी उमेदवारी आहे ती त्यांनी माघारी घेतली. मग मला एक सांगा, हा जर गट सगळं जर त्यांनाच पाहिजे असेल, म्हणजे आमदारकी त्यांनाच पाहिजे आणि खासदारकी त्यांनाच पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य त्यांना पाहिजे, पंचायत समिती त्यांना पाहिजे, ग्रामपंचायत त्यांना पाहिजे, मग ह्या जो ओबीसी जो आहे तो ओबीसीने फक्त यांना मतदानच करायचं का? आजपर्यंत 77 वर्षामध्ये ओबीसीनं दिलं काय, काय मिळालं? आणि ही जे निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये ओबीसीने उभा राहिला की त्याच्या बाजूला जातीवाद चालू करतात. म्हणजे हाच प्रकार जो कुठं आहे चालू आहे तो ताबडतोब थांबला पाहिजे. आपण भारतीय आहोत, बंधू भाऊचं प्रेम आपल्यात निर्माण झालं पाहिजे. आज आम्ही त्या गटाला एक मोठा भाऊ म्हणून स्वीकारतो. त्या गटातसुद्धा एक बारीक भाऊ म्हणून आता जे निवडणुकीमध्ये जे ओबीसी नेते मंडळी उभा आहेत त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. आज सांगलीच्या जागेवर प्रकाश अण्णा शेंडगे सारखे व्यक्तिमत्व उभा आहे तर त्यांच्या त्या त्या गटामध्ये किंवा त्या कार्यक्षेत्रामध्ये मतदारसंघामध्ये त्यांना जो काही एक गट आहे त्या गटाने त्यांना सहकार्य करणं काळाची म्हणजे गरज होती की 77 वर्षे आपण यांचे मतदान घेतलं आहे, आता खऱ्या अर्थानं परतफेड करायची वेळ आलेली आहे. आता ही सावड आपण आता कुठेतरी फेडली पाहिजे. अशा भूमिकेतून प्रकाश अण्णा शेंडगेंना मतदान केलं पाहिजे. त्याच पद्धतीने पंकजताई मुंडेंना बी आपण मतदान केलं पाहिजे. त्याच पद्धतीने आता या ठिकाणी नगर दक्षिणमध्ये अहिल्यानगरमध्ये मी उभा आहे, तर मला बी अशा पद्धतीने आपण सहकार्य केलं पाहिजे. तर येणाऱ्या काळात म्हणजे आपण एकमेकांना असं वाटून घेतलं पाहिजे, पण आपण आपापल्यात भांडण नाही केलं पाहिजे, जातीवाद निर्माण नाही केला पाहिजे. ह्याच्यासाठी कुठेतरी आता एक शांतता निर्माण करणे काळाची गरज आहे.
यामध्ये असं होतं आहे का की तरुण पिढी भरकटली जाते किंवा तरुण पिढीचे प्रश्न आपण कसे सोडवणार आहात? जे काही सुशिक्षित आहेत त्यांचे प्रश्न आपण कसे सोडवणार आहात? आणि ह्या जाती मराठा, OBC याच्यामध्ये तरुण पिढी देखील भरकटली जात आहे, यांच्यावरती गुन्हे दाखल होत झालेले आहेत, ते गुन्हे देखील पाठीमागे घेतले नाहीत आणखी.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आज कुठं काय घडलं की एका सेकंदात तुम्हाला त्या मोबाईलवर त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतात. आंदोलन एका ठिकाणी होतं आणि त्याची ठिणगी संपूर्ण महाराष्ट्रात पेटते. तर आजचा जो तरुण आहे तो मॅक्झिमम जो तरुण आहे तो सोशल मीडियाला अटॅच आहे आणि अटॅच असल्यामुळे तिने आता हातातला सगळा कामधंदा सोडून तो फक्त मोबाईलवरील व्हॉट्सअपचे मेसेज, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या चालवण्यात आज जो तरुण आहे तो तिथं गुंतलेला आहे. तर मी तरुणांना एकच सांगाल की बाबा या ज्या ज्या ठिकाणी एखादं आंदोलन चालत असतं त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार ते आंदोलन त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार चालू असतं. पण आपण त्याचं लगेच इकडं आपल्या भागामध्ये त्याचं एक हे करणं म्हणजे त्याला विद्रोह करणं किंवा आपल्या या भागाची शांतता बिघडणं असले प्रकार आपण केले नाही पाहिजे. तो ज्या त्या भागातला त्या त्या भागातला प्रश्नाचा तो संबंध असतो. पण आपण काय करतो की आपण तो प्रश्न त्या भागात असताना आपण आपला समजून आपण ते ह्या घटनेचं हे करतो, म्हणजे शांतता भंग करण्याचा, आपल्या भागातली शांतता भंग करण्याचं काम करतो. त्यामुळे मी आपल्या सगळ्या तरुणांना एक विनंती करेन की आपण अशा कोणत्याही प्रकारची शांतता बिघडू नये आणि आपण आता कामाला लागलं पाहिजे, आपण आता कामं केले पाहिजे. आपण बेरोजगार आहात तर आपल्याला रोजगार मिळवण्यासाठी आणि आपल्याला रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल यासाठी मला आज आपण <clears throat> सर्व तरुणांनी संसदेत पाठवलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज 40-40, 45 वर्षाची आजची जी तरुणाई आहे त्यांचे अजून लग्न झाले नाहीत आणि <clears throat> लग्न न होण्याचं कारण असं आहे की आज मुलं ही मोबाईलचे पूर्ण आहारी गेले आहेत. म्हणजे सकाळी उठला की तिची सुरुवात या मोबाईलपासून होती, तो 10-11 वाजेपर्यंत मोबाईलच चालवतो, मग त्याला व्यवसायाची कल्पना सुचत नाही, त्याला कुठं नोकरी जावं ती त्याला लक्षात येत नाही. मग या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आज तरुणांनी विचार केला पाहिजे की आता आपण हे मोबाईलचं थोडं फॅड जे आहे, मोबाईलचं जे वेळ आहे ते कमी केलं पाहिजे आणि आपण रोजगाराकडे वळलं पाहिजे. आणि मी आपल्या जो ग्रामीण भागातला जो तरुण आहे, मी त्यांना एक विनंती करेल की आपल्या भागात मॅक्झिमम पिकतं कोणतं, पीक जास्त कोणतं येतं, त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग आपण उभारले पाहिजे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण गणपतीला एकत्र येतो, आपण नवरात्रामध्ये एकत्र येतो, आपण इतर भांडण तंटा झाली की आपण एकत्र येतो. मग तसंच आपण एकत्र येऊन ह्या सगळ्या कार्यक्रमात आपण जसं एकत्र येतो तसं आत्ता बी एकत्र येऊन आपण एखादा व्यवसाय सुद्धा आपण सगळ्या तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि तो व्यवसाय आपण खऱ्या अर्थानं पुढे नेला पाहिजे, तर आपली खरी प्रगती आहे. आपण नुसतं ते मोबाईलच्या आहारी आपण जे जातो, मोबाईलवर व्हॉट्सअप चॅटिंग वगैरे ह्या गोष्टी करतो, तिने आपल्या आणि आपल्या देशाची प्रगती होणार नाही. आपला जो देश आहे हा जगातला सगळ्यात तरुण देश असं मला वाटतं. त्याच्यामुळं हे तरुणाईला बिघडवण्याचं काम ह्या मोबाईलने केलं आहे, ते कृपया सगळ्या तरुणांना मी पुन्हा एकदा विनंती करेन की आपण व्हॉट्सअपपासून सोशल मीडियापासून बऱ्यापैकी थोडं थोडं दूर व्हा आणि आपण एकत्र येऊन एक चांगला व्यवसाय करावा, एकत्र येऊन उद्योगाची उभारणी करावी. आपल्या इथं जी पिकतं, जो कच्चा माल आहे तो आपण काय करतो, बाहेर देशात पाठवतो आणि तिथूनच तो पॅकिंग होऊन पुन्हा येतो आणि आपण तेच खातो. म्हणजे कुठंतरी विचार करण्याची गरज आहे, अभ्यास केला पाहिजे आपण. आणि जेव्हा आपण अभ्यास करू की बाबा आपले तर आपलं काय काय करता येईल नवीन नवीन, या सगळ्या गोष्टी जर आपण अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं नवीन नवीन उद्योग तयार होतील आणि नवीन उद्योग तयार झाल्यानंतर आपला जो सुशिक्षित बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो आपोआप सुटला जाईल.
आत्ता आपण आपल्या जे काही मतदार आहेत त्यांना काय आवाहन करताल?
मी मतदारांना एकच आवाहन करेन, मित्रांनो, मी गरीब घराण्यातला आहे, माझ्याकडे फार मोठी काही संपत्ती वगैरे असं काही नाही आहे. तर मित्रांनो, मला इथं पैसे कमवायला म्हणून जायचं नाही आहे, मला या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी मला जायचं आहे. आपण पाहत आहोत शेतीला पाण्याशिवाय पर्याय नाही आणि शेतीला पाण्याशिवाय जर पर्याय आपल्याला जर शेतीला पाण्याचा जर पर्याय करायचा असेल तर समुद्रात जाणारं जे पाणी आहे ते वळवणं ही काळाची गरज आहे. आज बारामाही काही नद्या आहेत आपल्या इथं, ज्या बारामाही नद्या जे पाणी आहे ते असं समुद्रात जातं आहे, ते पाणी आपण जिरायत भागाकडे वळवण्याचा प्रयत्न केला किंवा त्या ठिकाणी डॅम बांधून ते पाणी जेवढं मॅक्झिमम क्षेत्र ओलिताखाली आणता येईल अशा प्रकारचे नियोजन होणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गव्हर्नमेंटने सोलर योजना आणल्यात, कृषी सोलर योजना आणल्या त्या, पण माझं असं म्हणणं आहे की सरकारने ह्या योजना ज्या आहेत, जो शेतकरी आहे त्याच्याकडे सातबारा आहे, त्याच्याकडे बोरिंग आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना सोलर कृषी पंप हा मोफत दिला गेला पाहिजे, एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना <clears throat> भांडवल लागतं, तर शेतकऱ्यांना बँका दारात आज उभा करत नाही आणि बँका दारात उभा न केल्यामुळे शेतकऱ्यांना पर्यायानं सावकाराकडे जावं होतं आणि सावकाराचं व्याजाचा विचार केला आणि शेतीतल्या उत्पन्नाचा जर विचार केला तर हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी ते व्याज तो भरू शकत नाही आणि पर्यायानं शेतकरी गळफास घेतो. मग यासाठी माझं बी असं एक म्हणणं आहे की शासनाने अशी तरतूद केली पाहिजे की एकरी किमान 1 लाख रुपये त्या शेतकऱ्याला त्याच्या पीक पाण्यासाठी जून महिन्यामध्ये त्याला जी काही शेतीचं पीक घ्यायचं असेल, पिकं घ्यायची असतील, त्यासाठी त्यांना 1 लाख रुपयापर्यंत अनुदान बिगर व्याजी शासनाने म्हणजे शासनानं शेतकऱ्यांना दिलं तर खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला त्या 1 लाख रुपयाच्या याच्यामध्ये त्याला बियाणं घेता येतील, काकऱ्या पाळे घालता येईल, शेतीची मशागत करता येईल, खतं भरता येतील आणि औषध फवारणी करता येईल आणि त्याचं ते पीक त्याला चांगलं घेता येईल आणि ते पिकातून त्यांनी ते विकल्यानंतर ते गव्हर्नमेंटचे जे काही 1 लाख घेते ते 1 लाख जमा करून घेऊन शेतकऱ्याची पत वाढावी. त्या पद्धतीने प्रत्येक वर्षी 25-25 हजार रुपयांची शेतकऱ्याची पत अशी वाढत गेली पाहिजे. म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला 1 लाख मिळालं, दुसऱ्या वर्षी तुम्हाला तेच कर्ज तुम्हाला 1,25,000 मिळेल, पण जर तुम्ही रेग्युलर भरलं तर अशा पद्धतीने आपण जर शेतकऱ्याचं योजना ह्या येणाऱ्या काळात आल्या पाहिजे आणि तो आवाज मी येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाच्या दरबारी मांडन. आता दुसरा विषय राहिला आहे की शेतकऱ्यांना शेतीच्या मालाला बाजारभाव नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जसं मी आता तरुणांनी एकत्र यावं म्हणून बोललो आणि उद्योग उभारणी करावी असे मी आवाहन केलं होतं, तसं मी सांगेल शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांनीसुद्धा आपला जो भागात जो माल पिकतोय तो सगळा माल सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र करावा आणि आपल्याच भागातील जे तरुण आहेत, जे सुशिक्षित तरुण आहेत, म्हणजे सपोज तुम्ही आता जर मेथी पिकवणार असाल किंवा भाजीपाला जे पिकवणार तो सगळा भाजीपाला एकत्र करा आणि तो भाजीपाला घेऊन आपला माणूस हा पुन्हा किंवा मुंबईला आपला गेला पाहिजे आणि त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हा भाजीपाला न नेता त्या ठिकाणच्या ज्या मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत त्या सोसायटीमध्ये तो भाजीपाला घरपोच करण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे शेतकरी ते ग्राहक ही सेवा जर आपण चालू केली तर खऱ्या अर्थानं म्हणजे इथं जी तुमची 10 रुपयाची मेथीची गड्डी जाती तीच शहरामध्ये 30 रुपयाला जाती. तर तुम्ही डायरेक्ट सांगा बाबा 10ची गड्डी 20ला द्या. जरी तुम्ही 10ची गड्डी 20ला दिली तरी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला एका गड्डीमागे 17 ते 18 रुपयाचा प्रॉफिट हा शेतकऱ्यांना होऊ शकतो. पण याच्यासाठी मुळात शेतकरी एकत्र येत नाही ही मोठी शोकांतिका आहे. शेतकरी एकत्र आला पाहिजे यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये संसदेत त्या पद्धतीने गट फार्मिंग गटचा प्लॅनिंग मी येणाऱ्या कालावधीमध्ये करेन आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल त्याबाबत मी येणाऱ्या कालावधीत अभ्यास करू, अभ्यास पूर्ण लोकसभेमध्ये भाषण करेन त्या विषयावर.
आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही आपले आभार मानतो. आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल देखील आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. सगळ्यांनी लक्षात ठेवा, येणाऱ्या कालावधीमध्ये तुतारी या चिन्हासमोरील बटन आपण दाबावं आणि मला लोकसभेत जाण्याची संधी द्यावी. धन्यवाद.